बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. शिर्डी लोकसभा निवडणुकीचं चित्र अजून स्पष्ट झालेलं नाही असं म्हटलं तर वेगळं वाटण्याचं कारण नाही, कारण शिवसैनिक बबनराव घोलपांच्या ठाकरे गटातून शिंदे गटामध्ये झालेल्या प्रवेशामुळं एक नवा ट्विस्ट आल्याचं बघायला मिळतंय. महायुतीचा उमेदवार असलेले सदाशिवराव लोखंडे यांच्या उमेदवारीवर आता बबन घोलपांच्या शिंदे सेनेतील एंट्रीनं शंका येऊ लागली आहे. कारण बबन घोलप शिर्डीतून लोकसभा लढवणार अशा बातम्या मागील वर्षीच सोशल मीडिया आणि प्रसारमाध्यमांतून समोर आल्या होत्या, तर त्याला घोलपांनीही दुजोरा दिला होता. या अगोदर दोन वेळा शिवसेनेनं घोलपांना शिर्डीतून लोकसभेची उमेदवारी घोषित केली होती. मात्र पहिल्यांदा दोन हजार नऊ साली भाऊसाहेब वाकचौरे यांच्या विनवणीमुळे घोलपांनी ती उमेदवारी सोडली आणि वाकचौरेंचा मार्ग मोकळा करून दिला. नंतर दुसऱ्यांदा पुन्हा संधी मिळाली तर त्यावेळी कायदेशीर अडचणीमुळे बबनराव घोलपांना निवडणूक लढता आली नाही. पुढे सदाशिवराव लोखंडे हे खासदार झाले आणि आता पुन्हा बबनराव घोलपांच्या नावाची चर्चा शिर्डी लोकसभेसाठी मागच्या वर्षी रंगू लागली होती. त्यातच आता ठाकरे गटामध्ये घरवापसी केलेले भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी देण्यात आल्यामुळं आणि आता घोलपांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केल्यामुळं लोखंडेंची उमेदवारी बदलली जाणार का अशी शंका येऊ लागली आहे. कारण संगमनेरमध्ये घोलप आणि महसूल मंत्री विखे यांच्यात बंद दाराआड चर्चा झाल्याची बातमीही समोर आली आहे. अगदी सुरुवातीपासून बबनराव घोलपांनी शिवसेना बळकटीसाठी मोठं काम केलंय. नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख ते राहिलेत. त्यांच्या काळात जिल्ह्यात शिवसेनेच्या शाखाही त्यांनी वाढवल्यात. त्यांचा जनसंपर्क दांडगा असून ते लोखंडेंपेक्षा निश्चितच उजवे असल्याचं सिद्ध होत आहे. त्यातच न पाहिलेला खासदार म्हणून सदाशिव लोखंडेंच्या नावाची चर्चा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर ऐकायला मिळतीये. निधी खर्च न करणारा आणि कर्तव्यशून्य खासदार म्हणून त्यांच्यावर शिक्का बसलाय. तर सर्व ठिकाणी पाणी लावून आलेला व्यक्ती म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांच्याही नावाची चर्चा रंगतीये. लोखंडेंमुळे मला निवडणूक सोपी जाणार हे मनाशी पक्क केलेल्या भाऊसाहेब वाकचौरेंची भाबडी आशा घोलपांनी जर उमेदवारी केली तर निश्चितच मावळू शकते, कारण माझा विजय निश्चित अशी हवा वाकचौरेंच्या डोक्यामध्ये घट्ट घुसलेली असून घोलपांच्या एंट्रीनं ती हवा फोल ठरू शकते हे नक्की. हा सर्व विचार करता जर लोखंडेंची मनधरणी करून शिंदे गटाकडून बबनराव घोलपांना उमेदवारी मिळाली तर मात्र वाकचौरेंचा बांबू तंबूसकट जमीनदोस्त होऊ शकतो अशी शक्यताही नाकारता येत नाही.
तेव्हा ये तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है. कारण आगामी काळात जर लोखंडेंच्या जागी घोलपांना उमेदवारी मिळाली तर नवल वाटायला नको. Balasaheb Gadakh, C news Marathi, Sangamner. Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.